छत्रपती SAMBHAJINAGAR जिल्ह्यामधील फुलंब्री तालुक्यामध्ये असलेल्या चौका येथे राहणाऱ्या हिना शेख या विवाहितेला सासरच्या मंडळींनी माहेरून पंचवीस लाख रुपये घेऊन ये असं म्हणत शोल्डरनं शरीरावर सतरा ठिकाणी चटके देऊन छळ केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. त्यानंतर हिनानं पोलिसांमध्ये तक्रार देखील दिली आणि आज अखेर हिनाचा नवरा अझीम याच्यासह सासू, दीर, जाऊ आणि दोन ननंदा अशा सहा जणांवर फुलंब्री पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. फुलंब्री पोलिसांकडून या संशयित आरोपींची चौकशी सुरू असून दोन वर्षांपूर्वी अशाच प्रकारे हिनाच्या पतीनं तिला पैशांची मागणी करत शिवीगाळ करत मारहाण देखील केली होती. त्यावेळी हिना ही गर्भवती होती आणि या मारहाणीमध्ये तिच्या पोटावर दुखापत झाली, त्यामुळं तिचं बाळ देखील दगावलेलं होतं. या सततच्या जाचाला कंटाळून तिने अखेर फुलंब्री पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेत सहाही संशयित आरोपींना आता चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे.
अ, काल दिनांक एक अ, जून रोजी फुलंब्री पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, फिर्यादीच्या फिर्यादीवरून सी आर नंबर दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक पंचवीस हा गुन्हा दाखल झालेला आहे, ज्यामध्ये फिर्यादीच्या सांगण्यानुसार बी एन एस कायद्याच्या कलम पंच्याऐंशी, एकशे सत्तावीस एक, एकशे अठरा एक, एकशे पंधरा, तीनशे एक्कावन्न एक, तीनशे एक्कावन्न तीन, त्याचबरोबर एकशे एकोणनव्वद एक, एकशे एक्क्याण्णव दोन आणि एकशे नव्वद या कलमांप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये फिर्यादीने तिच्या सासरच्या लोकांनी व तिच्या नवऱ्यानी अ, तिला चटके देऊन त्रास देऊन या दिल्याबाबतची तक्रार केली होती आणि त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपासाचे चक्र अ, त्या तात्काळ फिरवण्यात आलेले आहे आणि आम्ही दोन टीम्स रवाना करून अ, फिर्यादीच्या सांगण्यानुसार जे काही आरोपी आहेत ते निष्पन्न केलेले आहेत आणि त्यामध्ये आरोपी अटक करण्याची प्रक्रिया चालवली आहे. सहा आरोपी जे आहेत ते आता पोलिसांच्या ताब्यात आहे आणि अटकेची कारवाई सुरू आहे.
सर, असे जे कृत्य करणारे अ, यांना आपण काय सांगू इच्छिता किंवा अ, अशा ज्या घटना घडत असेल त्यांना काय सांगू?
यामध्ये तिच्या तक्रारीवरून असं कळतंय की ही बरेच वर्षापासून अ, तिला हा त्रास होता. अ, दुर्दैवाने तिने ते सांगण्याचं धाडस इतके दिवस केलं नव्हतं. माझी आपल्या माध्यमाने ही सर्व माध्यमांच्या मार्फतीने विनंती आहे सर्वांना की अशा प्रकारचा जर त्रास असेल तर तात्काळ पोलिसांना कळवावे, जेणेकरून त्यांच्यावर योग्य ते कायदेशीर कारवाई करण्यात येऊ शकेल.